नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेचा भाग प्रेक्षकांसाठी रोलर कोस्टर ठरत आहे. भागाची सुरुवात एका साध्या पण मनाला भिडवणाऱ्या क्षणाने होते. शारदा जीवासाठी वरण भात आणते. भूक लागलेला जीवा उत्साहात गरम गरम वरण भातात हात घालतो आणि ते पाहून शारदा हसत म्हणते की नंदिनीने आधीच सांगितलं होतं, तुला गरम थंड काहीच कळत नाही. त्याचवेळी शारदा सांगते की हा वरण भात नंदिनीने स्वतःच्या हाताने बनवलेला आहे. हे ऐकताच जीवाच्या चेहऱ्यावरचा आनंद लपवता येत नाही. नंदिनीने आपल्यासाठी एक पाऊल पुढे टाकले ही गोष्ट त्याला आतून हलवून टाकते. शारदा आईसारख्या मायेने जीवाला स्वतःच्या हाताने जेवू घालते. त्या क्षणी वातावरणात वेगळीच शांतता आणि आपुलकी असते. जीवा भावूक होऊन सांगतो की आज त्याला त्याच्या आईची फार आठवण येते. हे सगळं नंदिनी दुरून पाहत असते. ती नजर चुकवते, पण तिच्या डोळ्यात आलेलं पाणी तिच्या मनातलं प्रेम स्पष्ट सांगत असतं. बाहेरून रागावलेली दिसणारी नंदिनी आतून मात्र पूर्णपणे अस्वस्थ असते. रात्रीची वेळ होते. जीवा हट्टाने नंदिनीच्या घरात रिक्षामध्ये झोपायचा निर्णय घेतो. थंडी आहे, डास आहेत, जागा नाही, तरीही तो तिथेच थांबतो. नंदिनी आपल्या खोलीत असते, पण जीवाची अस्वस्थता तिच्या मनातून जात नाही. ती झोपायचा प्रयत्न करते, पण झोप येत नाही. शेवटी ती बेड सोडून सोफ्यावर येते. शारदा हे सगळं पाहते आणि तिच्या मनात एकच प्रश्न येतो, हे खरं बायकोचं प्रेम असतं. कितीही राग असला तरीही नवऱ्याची अवस्था पाहून मन स्वस्थ बसू शकत नाही. दुसऱ्या बाजूला देशमुखांच्या घरात वेगळीच घालमेल सुरू असते. पार्थला झोप लागत नाही. त्याला सतत काव्याचा भास होत असतो. काव्या प्रत्यक्षात गेस्ट रूममध्ये आपल्या बोक्यासोबत असते, पण पार्थला वाटतं की काव्या त्याच्याशी बोलतेय. 16 डिसेंबरच्या रात्रीच्या आठवणी, फोटो, व्हिडिओ आणि त्या दिवशी घडलेलं सगळं पुन्हा पुन्हा त्याच्या मनात येत येत राहतं. अचानक उशीवर पडलेलं काव्याचं स्केच पाहून पार्थ आणखीनच गोंधळून जातो. त्याच्या मनात प्रश्न उभा राहतो, हे सगळं इथे कसं आलं? कोणीतरी मुद्दाम हे सगळं केलं असेल का? हळूहळू पार्थ सगळ्या गोष्टी जोडायला लागतो. सोशल मीडियावर झालेल्या कमेंट्स, फेक अकाउंट्स आणि 16 डिसेंबरच्या रात्रीची डायनिंग, सगळं काही एकाच दिशेने बोट दाखवत असतं. रम्या आणि वसू यांच्यावर संशय अधिकच गडद होतो. रम्याचा लॅपटॉप, सिनेमन कॉफीचा डीपी आणि ड्रीमी गर्लचा पासवर्ड आठवताच पार्थ सत्य स्पष्ट दिसू लागतं. तो थेट रम्या आणि वसूला जाब विचारतो. दबावाखाली अखेर वसू कबुली देते की कमेंट्स त्यांनीच केले आहेत. मग पार्थ यावेळी माघार घेत नाही. तो ठामपणे सांगतो की जीवा त्याचा भाऊ आहे आणि काव्या व नंदिनीवर केलेले आरोप तो अजिबात सहन करणार नाही. 16 डिसेंबरच्या रात्रीचं षडयंत्र कोणी रचलं हे आता त्याला स्पष्ट झालेलं आहे. रम्या आणि वसू या सगळ्या खुलाशामुळे पूर्णपणे हादरून गेलेल्या दिसत आहेत. भागाच्या शेवटी प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोचतीये. काव्या नव्या आत्मविश्वासाने, नव्या रूपात पार्थसमोर आता उभी राहणार आहे असं आपल्याला दिसते. दुसरीकडे जीवा नंदिनीला थेट प्रश्न विचारतो, जर एवढाच राग आहे तर माझ्यासाठी वरण भात का बनवलास?
हा प्रश्न नंदिनीच्या मनाला भिडतो. आता पुढे काय होणार? पार्थ रम्या आणि वसूबाबत काय पाऊल उचलणार आहे? काव्या परत येऊन नात्यांमध्ये काय बदल घडवणार आहे? आणि नंदिनी जीवामधला हा राग, प्रेमाचा संघर्ष कोठे पोहोचणार आहे? हे सगळं आपण उद्याच्या भागात रंजक पद्धतीने पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलचा रिव्ह्यू जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि तुमचं जे काही मत असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही तुमच्या आयुष्यातला एक अनमोल वेळ देऊन हा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद मित्रांनो.